यावर्षी तर माझा अजून सामान पण करायचा बाकी, नागलीचे पापड. राम राम मंडळी, नमस्कार. मी सुनंदा माळी. तर चला, कसे आहात तुम्ही? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाच्या आरोग्याच्या जावो ईश्वरचरणी प्रार्थना. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. लाईक करा, कमेंट करा. नवीन असणार तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला या जेवण करायला. वांग्याची मस्त अशी चमचमीत हिरव्या मिरच्या घालून भाजी बनव.
चला आज बनवूया वांग्याची हिरव्या मिरच्या घालून चमचमीत वांग्याची भाजी. तर वांगे गावरानी वांगे घेतलेले मी, त्यांना छान मस्त असे सर्व काही काटे काढून घेतले. एका वांग्याचे आठ फोडी असे कापून घेतले, मागची दांडी पण असे कापून घ्यायची मस्त. तर चला एका वांग्याचे असे आठ फोडी करून मी कापून घेतलेले आहे. कढईमध्ये पाणी घेतलं, त्याच्यामध्ये मीठ टाकून हे आपल्याला वांगे कापून असे टाकून द्यायचे. त्यानंतर आहे ना य चार पाच मिरच्या, कोथिंबीर, एक टमाटा असं पण मी सर्व काही कापून घेतलेलं आहे इथं. त्यानंतर कढीपत्तासुद्धा मी इथं काढून घेतलेला आहे, मोकळा मोकळा करून घेतलेला आहे. एक एक पानं सर्व काही अशी मोकळी करून घेतलेली आहे. त्यानंतर आता आपल्याला आहे ना इथं वांग्यांमध्ये मीठ टाकून स्वच्छ असे धुवून घ्यायचे दोन पाण्यांनी, असे चोडून चोडून. एक पाणी फेकून दिलं मी, आता हे दुसऱ्या पाण्यामध्ये परत टाकलं मीठ टाकून. तर चला आता हिरव्या मिरच्या वाटून घ्यायच्या आहेत. हिरव्या मिरच्या वाटूनच करायची आहे आपल्याला भाजी, खूप छान लागते. थोडीशी शेंगदाण्याची कूट पण टाकणार आहे मी इथं. कोथिंबीर टाकली ती बघा, ती शेंगदाण्याची कूट पण टाकली, तुम्हाला दिसलं नाही ते, तेव्हा व्हिडिओ बंद होता. तर चला आता गॅस पेटून कढी ठेवलेली आहे, राई टाकली, थोडंसं जिरं टाकलं, त्यानंतर कढीपत्ता टाकला. त्यानंतर आपण जे वाटण केलेले आहे ना ते इथं टाकायचं आहे. आधी टमाटा टाकून छान परतून घ्यायचं आहे. आता आपलं हे वाटण केलेलं आहे ना ते इथं टाकायचं आहे आपल्याला आणि छान मस्त अशी परतवतच राहायचं आहे. आमच्या घरी ना ही वांग्याची भाजी सर्वांनाच खूप आवडते. तर अशी हिरव्या मिरच्या टाकून जर केली ना तर खूपच आवडते सर्वांना. तर अशी हिरव्या मिरच्या टाकून करते मी, कधी कधी चटणी टाकून सुद्धा करते, पण हिरव्या मिरच्या टाकून खूप छान लागते, म्हणून मी आज हिरव्या मिरच्या टाकूनच करणार आहे. तर असे पेस्ट सर्व काही इथं टाकून दिलेले मी आणि छान मस्त असं परतवतच राहायचं आहे. परत परत गॅस कमी करून द्यायचा आहे थोडासा, कारण की खाली जर लटकून जाताना भाजीची चव चालली जाते. तर असं छान मस्त परतून आहे ना आपल्याला इथं आता वांगे टाकायचे. वांगे छान मस्त दोन पाण्याने धुतलेले आहे मी, तर ते आता आपल्याला इथं टाकायचे, ते पण छान मस्त असं परतून घ्यायचे. छान असे परतवतच राहायचे ते वांगे पण.
साईडला आहे ना गरम पाणी करायला ठेवलेलं आहे मी. आणि भाजीमध्ये कधी पण आहे ना गरमच पाणी टाकायचं, कारण थंड पाण्याची भाजी आहे ना चव चालली जाते, गार पाण्याची भाजीची चव चालली जाते, म्हणून गरमच करून ठेवायचं पाणी आधी. तर मी इथं थोडीशी हळद टाकते. त्यानंतर आपल्याला इथं थोडंसं मीठसुद्धा टाकून घ्यायचं आहे. वांग्यांना मीठ लावलेलं आहे म्हणून मी थोडंसं मीठ टाकलं. त्यानंतर आपल्याला इथं आहे ना छान असं परतून घ्यायचं आहे. मिरच्या टाकलेल्या आहे म्हणून चटणी टाकायची काय आपल्याला गरज नाही आहे. मी आता इथं गरम पाणी केलेलं आहे ते इथं टाकणार आहे. आधी मिक्सरच्या भांड्याला आहे ना आजूबाजूला शेंगदाण्याचे कूट, हिरव्या मिरच्याचं ते पेस्ट लागलेलं आहे ना ते मस्त स्वच्छ धुवून इथं पाण्याने धुवून इथं ते मिक्सरचे भांडं पाण्याने धुवून इथं आपल्याला ते पाणी पण टाकायचं आहे, कारण की आपलं ते वाया जात नाही म्हणून. आता मी पाच मिनिटासाठी आहे ना झाकून ठेवते. बघू बरं आपले वांगे कसे झाले. तर आता गरम पाणी इथं टाकून द्यायचे आणि झाकून मस्त अशी भाजी थोडा वेळपर्यंत शिजू द्यायची, वांगे शिजेपर्यंत. तर इथं मी आता वांग्याची भाजी झाकून देते. थोडीशी आपल्याला वरूनसुद्धा कोथिंबीर टाकायची, तसं तर वाटण्यामध्ये वाटलेलीच आहे मी, पण वरूनसुद्धा थोडीशी टाकली ना की भाजीची चव छान येते. तर चला खूप छान मस्त आपली भाजी झालेली आहे. आता मी इथं आहे ना चपात्या करणार आहे. आता भाजी झाकून ठेवून देते. झाली आपली भाजी इथं. आता चपात्या करून घेणार. तेवढ्यात भाजी झाली. आता साईडला उतरून दिली मी. आता चपात्या करून घेते. या अशा भाजीमध्ये ना बाजरीची भाकर खूप छान लागते, पण उन्हाळ्याचे ना बाजरीची भाकर खायचाच कंटाळा येतो. आणि यावर्षी मी बाजरी पण भरलेली नाही आहे, तर त्यासाठी बाजरीचं पीठ पण नाही आहे माझ्याकडे. आणावी लागेल बाजारातनं दोन तीन किलो, तेवढी पण आम्हाला भरपूर पुरून जाते, पंधरा एक दिवस पुरून जाते. कारण कधी कधी मटणची भाजी किंवा अशी रस्साची भाजी राहते ना, तेवढ्यापुरतेच आम्ही भाकरी करतो, नाहीतर मग चपात्याच राहतात. हिवाळ्यामध्ये तर खूप छान राहते बाजरीची भाकर. हिवाळ्यामध्ये ना रोज जरी राहिले ना तरी पण छानच राहते बाजरीची भाकर. आता भाजी पण झाली तर तुम्हाला दाखवली मी. तर आता चपात्या पण आता होण्यात आल्या. तर अशाच चपात्या मी आता पटापट करून घेणार आहे. त्यानंतर गॅस ओटा क्लीन करून मग जेवणाला बसू आम्ही.
चला आता बघा सर्व काही आवरलं गेलं, स्वयंपाक झाला, भाजी झाली वांग्याची, चपात्या झाल्या. आता गॅस ओटा क्लीन करून घेते, कारण की ना मी असं स्वयंपाक करत राहते ना तेव्हा लगेचच्या लगेच पसारा आवरत राहते, म्हणजे जास्त ताण राहत नाही. तर चला आता खूपच भूक लागलेली, सकाळची उठली तेव्हाची आवरतच आहे. तर आता ताटं करते मी, आचार लावला, आता दोन तीन पापड पण भाजून घेणार आहे. यावर्षी तर माझा अजून सामान पण करायचा बाकी आहे. नागलीचे पापड, उडदाचे पापड, ते नाही उडदाचे पापड झाले सॉरी, तांदूळाचे पापड, नागलीचे पापड, वेपर्स, हे तीन वस्तू आहे ना मला. आणि वाफेचे तांदळाचे पापड ते पण माझे बाकीचे, चकल्या केल्या, कुरडया केल्या आणि उडदाचे पापड केले, तेवढेच माझं झालेलं आहे. तर मी गावाला पण फिरते, तर मग कुठून होणार मग. आता अजून गावाला जायची तयारी चालू आहे माझी. सांगते मी तुम्हाला कुठं जाणार आहे ते, अजून नक्की नाही आहे, त्यासाठी मी अजून काही सांगत नाही आहे. तर पण जायचं आहे हे एवढं माहिती आहे. तर त्यासाठी ना मी आता तिकडनं आल्यावरच पापड करणार आहे. चला ताटं पण करते मी आता, ताटं पण झाली. चला या तुम्ही पण सर्वजण जेवण करायला. कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, नवीन असला तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
चला सर्वजण जेवण करायला. आता आम्ही दोघंजण जेवणला बसतोय. चला या तुम्ही पण.
चला या सर्वजण या जेवण करायला. मस्त वांग्याची चमचमीत भाजी.